काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची पत्रकार परिषद. ठाणे पत्रकारांचा प्रश्न, एकीकडे अंबरनाथ नगर परिषदेत भाजपसोबत सत्ता स्थापनेसाठी गेलेल्या काँग्रेस नगरसेवकांचे निलंबन केले असून दुसरीकडे ठाणे जिल्हाध्यक्ष विक्रांत चव्हाण हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या म्हणण्यानुसार चालत आहेत की काय, असा सवाल उपस्थित होत आहे. कारण उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या आधी विक्रांत चव्हाण यांचे शिंदेंना भेटणे आणि दुसऱ्या दिवशी काँग्रेसच्या उमेदवारांनी अर्ज मागे घेणे यातून संशय बळावत असताना काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांना याबाबत विचारणा केली असता त्यांनी तुटक उत्तर देत वेळ मारून नेली. नियमित ताज्या बातम्या पाहण्यासाठी Prahar चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
आम्ही नियोजनात कमी पडलो, हे आम्ही समजून घेण्यात कमी पडलो, हे विनम्रतेने मान्य करतो.
तर बारा नगरसेवकांचं निलंबन केलेलं आहे. तुम्ही म्हणताय एकनाथ शिंदेसोबत जाणार नाही, अजित पवारांसोबत जाणार नाही, मात्र जिल्हाध्यक्ष उपमुख्यमंत्र्यांच्या घरामध्ये गेलेले होते. त्याच्यानंतर पाच उमेदवारांनी तुमचा अर्ज मागे घेतलेला आहे. कुठेतरी काँग्रेस कमी पडते का ठाण्यामध्ये?
पाच उमेदवारांनी जे कमी पडले तिथे जरूर योग्य उमेदवार जे आहे ते बघून तिथे आमची गफलत झाली. ती गफलत होणं ही चुकीची बाब आहे. ती चूक आमची जी आहे ती विनम्रतेने कबूल करतो. राहता राहिला जिल्हाध्यक्ष हे अनेक दिवसांपासून कर्मठतेने काँग्रेससोबत आहेत, इथे एकाकी ते झुंज देत आहेत, स्थानिक इथले ते प्रतिनिधी आहेत आणि अशा वेळेस ते काही पक्षीय भूमिकेतून त्या ठिकाणी गेलेले नव्हते. ते व्यक्तिगत एक रीत बात आणि स्थानिक विकासाच्या अनुषंगानं त्यांची ती असणारी भेट होती. ते काँग्रेस पक्षाचे होते, काँग्रेस पक्षाचे आहेत, काँग्रेस पक्षाचे राहतील.